नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे बहुचर्चित बहुप्रतीक्षित पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालव्याची. दरसवाडी धरणातून पाणी येवल्याच्या दिशेने झेपावले. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपली. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागासाठी जलसंजीवनी समजला जाणारा बहुचर्चित मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून पूर्णत्वास आलेला हा कालवा अनेकदा वादविवादाचा मुद्दा ठरला. अनेकांनी या कालव्याबाबत शंका व प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अनेकांनी तर पाणी येऊच शकणार नाही अशी नकारात्मक भूमिकाही मांडली. परंतु मंत्री छगन भुजबळ यांनी अनेक वर्षांच्या पाठपुराव्यामधून कालवा पूर्णत्वास नेला. मांजरपाडा व दिंडोरी तालुक्यात झालेल्या समाधानकारक पावसामुळे पुणेगाव व दरसवाडी धरण यंदा भरल्यामुळे येवलेकरांचे स्वप्न साकारले आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या आदेशाने येवल्यातील मान्यवरांच्या हस्ते आज पाणी दरसवाडीतून डोंगरगाव कालव्यात सोडण्यात आले आणि पाणी येवल्याच्या दिशेने रवाना झाले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
आज आम्ही आलो आहे दरसवाडी धरणावरती. बहुचर्चित बहुप्रतीक्षित पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा. खूप दिवसाची अपेक्षा होती पाणी येईल नाही येईल, पण सोशल मीडियामधून आज धरण भरलं, हे भरलं, चला म्हटलं प्रत्यक्षच पाहणी करून येऊ. तर आज आलो आहे आम्ही दरसवाडी धरणावरती.
नमस्कार मंडळी, आज आम्ही अंगुलगाव या ठिकाणचे काही शेतकरी दरसवाडी ह्या धरणावरती प्रत्यक्ष भेट देण्यासाठी आलो. कारण होतं की गेले अनेक दिवसापासून फक्त व्हॉट्सअपमधून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त दरसवाडी भरलं का, पाटला पाणी येईल का, काय पोझिशन आहे, किती पाणी आलं, धरण कधी भरणार आहे आणि पाटला पाणी कधी येणार आहे, हे फक्त सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअपला आम्ही पाहत होतो. पण आज आम्ही प्रत्यक्ष असं ठरवलं की चला आता आपण दरसवाडीवरती जाऊनच पाहू. तर आम्ही आता तुम्ही पाहू शकतात, आम्ही आता दरसवाडी ह्या डॅमवरती आम्ही उभं आहोत. या ठिकाणी हा सर्व हा दरसवाडीचा हा परिसर आहे, हे पाणी आपण पाहू शकतात. आणि इकडे जे समोर दिसतंय, हे समोर जे दिसतंय हे हा आपला कॅनलचा उगम आहे. या ठिकाणून आपलं कॅनलला पाणी जाणार आहे. हे पाणी या ठिकाणून आपल्याला जे डोंगरावर पोच होणार आहे ते हे इथं उगम स्थान आहे. ह्या दरसवाडी ह्या धरणातून हे धरण ओव्हरफ्लो झालं की हे पाणी आपण पाहू शकतात. कॅमेरामॅनला मी विनंती करतो, त्यांनी ते धरणाचं हे दाखवायचं आहे. तिथून हे पाणी आपल्या कॅनलला येणार आहे. ह्या बहुचर्चित आणि अत्यंत अनेक वर्षापासून आपण ज्याची प्रतीक्षा पाहत होतो ती प्रतीक्षा आपली मित्रांनो काही तासामध्येच संपणार आहे. आणि ह्या पुणेगाव डोंगरगाव पोहोच कालवा, त्यालाच आपण म्हणतो माननीय छगनरावजी भुजबळ कालवा, ह्या कालव्याला काही तासातच आपल्याकडे पाणी प्रवाहित होणार आहे. खरोखर मित्रांनो, जलसंजीवनी, आपला येवला तालुका हा नेहमी दुष्काळग्रस्त राहिलेला भाग आणि ह्या दुष्काळग्रस्ताची तहान भागवण्यासाठी भुजबळ साहेबांनी जी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांचे कष्ट, त्यांच्या अनंत अडचणीवरती मात करून आदरणीय भुजबळ साहेबांनी हा कालवा आपल्यासाठी नवसंजीवनी म्हणून त्यांनी हा आपल्या स्वाधीन केलेला आहे. आपण सर्वांना याचे लाभ पुढील काळामध्ये, भविष्यामध्ये आपण पिढ्यानपिढ्या घेऊ शकतो. मी खरोखर आदरणीय भुजबळ साहेबांचे खूप ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पाहू शकतात, ह्या डॅमच्या मधून जे पाणी येणार आहे ते पाणी ह्या ठिकाणाहून हा जो आहे हा उगम आहे. आपल्याकडे येणारा डोंगरगाव कालव्याला जे पाणी येणार आहे धरणाला, ते पाणी या कालव्यातूनच प्रवाहित होणार आहे आणि हे पाणी अगदी काही तासात आपल्या डोंगरगावकडे झेपावणार आहे. आणि अनेक वर्षापासून ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती आतुरता, ती उत्कंठा अगदी काही तासामध्ये आपली संपणार आहे आणि हे पाणी आपल्याला प्रत्यक्षात पाहायला अनुभवणार आहेत. खरोखर या कालव्याने आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांची जमीन, शेती ही फुलणार आहे आणि याचं सर्व श्रेय, या सर्व या घटनेमागचे मोठे योगदान जर कोणाचे असेल तर ते आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे फार मोठे योगदान ह्या कालव्यासाठी लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे अहोरात्र डोळ्यात तेल घालून या कालव्यासाठी, या कालव्याची देखरेख करण्यासाठी आपल्या तालुक्याचे युवा नेतृत्व, आमचे मित्र मोहन भाऊ शेलार यांच्यावरती साहेबांनी दिलेली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे आणि स्वतःला याच्यात झोकून देऊन साहेबांचा आदेश म्हणत या कालव्याचं पूर्ण नियंत्रण, या कालव्याचं पूर्ण बांधकामापासून सर्व नियोजन मोहन बापूंनी केलं. मी मोहन बापूंनासुद्धा खूप धन्यवाद देतो की त्यांनी साहेबांचा विश्वास राखून अतिशय कष्टमय हालाकीतून त्यांनी हे पाटाचं स्वप्न साकार करण्यासाठी मेहनत घेतली.